केलाय. त्यामुळे आज या संदर्भात काय काय घडतंय याकडे आपलं लक्ष असेलच. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या भूकंप घडवणाऱ्या बातमीनं खळबळ उडाली आहे, कारण कारमायकल रोड प्रकरणाला गंभीर वळण लागलं असून परमबीर सिंग यांच्या लेटर बॉम्बनं खळबळ माजली आणि त्यांच्या या पत्रामध्ये गृहमंत्री anil deshmukh यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले. महिन्याला शंभर कोटींच्या खंडणीचं लक्ष ठेवा अशा सूचना गृहमंत्र्यांनी पोलिसांना केलेल्या होत्या, असा दावा माजी पोलीस आयुक्तांनीच केलाय. तर गेल्या काही महिन्यात गृहमंत्री देशमुखांना कित्येक वेळेस वाझेंना त्यांच्या ज्ञानेश्वर या निवासस्थानी बोलावलं आणि दर महिन्याला शंभर कोटी रुपये जमा करायला सांगितलं. मुंबईमध्ये एक हजार सातशे पन्नास बार्स आणि रेस्टॉरंट्स आहेत आणि त्यातल्या प्रत्येकाकडून दोन ते तीन लाख रुपये कलेक्ट केले तरी सुद्धा महिन्याला चाळीस ते पन्नास कोटी रुपये सहज उपलब्ध होतील. राहिलेली रक्कम ही इतर सोर्सेस कडून जमा करता येईल. त्यानंतर वाझे हे त्याच दिवशी माझ्या ऑफिसमध्ये आले आणि मला देशमुखांनी केलेल्या मागणीबद्दल सांगितलं. मला त्याचा धक्का बसला. anil deshmukh यांच्या केबिनमधून बाहेर आल्यानंतर मुंबईतील चाळीस पन्नास कोटी रुपये एक हजार सातशे पन्नास बार्स हॉटेल्समधून जमा होतील असं पलांदे म्हणाले. संजय पाटील यांनी मला ती माहिती दिली आणि देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवायचे. पोलिसांना ते सातत्यानं सूचना द्यायचे. मला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या बंगल्यावरती बोलवायचे आणि पैसे गोळा करण्यासाठी टार्गेट द्यायचे. त्या टार्गेटनुसार ते पोलीस अधिकाऱ्यांना कार्यालयीन कामकाजामध्ये तसंच आर्थिक व्यवहारामध्ये सल्ला आणि निर्देश द्यायचे. पैसे गोळा करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांचा ते उपयोग करायचे. त्यांचे हे भ्रष्ट आचरण अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेस आलं होतं. खाली नाव लिहिण्यात आलेलं आहे, माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी ट्विटरवरून आणखी एका मंत्र्यांवरती निशाणा साधलाय. काय म्हटलंय दरेकरांनी आपल्या ट्विटमध्ये ते पाहूयात. अजून एक मंत्री सुपात आहे, कोणत्याही क्षणी जात्यात येईल, असं ट्विट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांचं. आता दरेकरांचा हा निशाणा नेमका कोणावरती आहे हे कळेलच, कारण त्यांनी ट्विटरवरून एका मंत्र्यावरती निशाणा साधलाय आणि ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, अजून एक मंत्री सुपात आहे, कोणत्याही क्षणी जात्यात येईल.